Bopodi येथील कृषी महाविद्यालयाच्या ताब्यातील सरकारी जमीन कुळांच्या नावे करण्याचा कारनामा करणारे निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले हे अशा प्रकारच्या कृत्यांमध्ये अगदी पटाईत असल्याचं आता उघड होत आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या FIR मध्येही नमूद केल्याप्रमाणे येवले यांना अशा बेकायदेशीर कामांची सवयच असल्याचं स्पष्ट झालंय. येवले यांनी नायब तहसीलदार म्हणून रुजू झाल्यापासून ते तहसीलदार पदावर पोहोचेपर्यंत तब्बल 4 वेळा निलंबन भोगलं आहे. गडचिरोली, मानखटाव, सातारा, इंदापूर, पुणे आणि सध्या पुणे या चारही ठिकाणी त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. मात्र इतक्या निलंबनांच्या पार्श्वभूमीवरही अशा अधिकाऱ्याला पुणे शहरासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी तहसीलदार पद देण्यात आलं आणि आता त्याच्या कृत्यांमुळे संपूर्ण जिल्हा प्रशासन बदनाम झालंय. यामुळे प्रशासनातील अधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून या सर्व प्रकारामागे मोठा राजकीय हात असण्याची शक्यता वर्तवली जाते. बोपोडीतील सुमारे 13 एकर जमीन कृषी महाविद्यालयाच्या ताब्यात आहे. 1955 पासून ही जमीन रितसर महाविद्यालयाच्या मालकीची असून ते सातबारा उतार्यावर स्पष्ट दिसतं. मात्र तहसीलदार येवले यांनी एका अर्जावरून ही जमीन कुळांच्या नावे करण्याचा आदेश दिला, पण हा आदेश प्रत्यक्ष सातबाऱ्यावर लागू होण्यापूर्वीच जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आला. जिल्हाधिकारी जितेंद्र यांनी याची गांभीर्याने दखल घेत राज्य सरकारला अहवाल पाठवला. त्याच अहवालाच्या आधारे येवले यांचं निलंबन करण्यात आलं आणि त्यांनी दिलेले आदेश रद्दबातल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. The police news bureau, Pune.